इयत्ता दहावीच्या परीक्षांना शुक्रवारपासून प्रारंभ झाला. राज्यभरातून सुमारे सोळा लाख विद्यार्थी या परीक्षेस प्रविष्ट झाले आहेत.
महाराष्ट्र माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मंडळाकडून इयत्ता दहावीच्या परीक्षेला शुक्रवारपासून सुरुवात झाली. यंदा या परीक्षेसाठी राज्यभरातून तब्बल सोळा लाख नऊ हजार चारशे पंचेचाळीस विद्यार्थी परीक्षा देणार आहेत. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यंदाचा आकडा बत्तीस हजार एकशे एकोणनव्वदने वाढला आहे. एक मार्च ते सव्वीस मार्चपर्यंत दहावीची परीक्षा असून विद्यार्थ्यांना पेपरच्या वेळेत दहा मिनिटं वाढवून मिळणार आहेत. त्याशिवाय विशेष म्हणजे यंदा राज्यभरातून पहिल्यांदाच छप्पन्न तृतीयपंथी परीक्षा देणार आहेत. परीक्षेच्या निर्धारित वेळेपूर्वी किमान अर्धा तास अगोदर परीक्षा केंद्रावर जाणं बंधनकारक आहे. गेल्या वर्षीप्रमाणेच यंदाही परीक्षेसाठी पेपरच्या निर्धारित वेळेनंतर शेवटी दहा मिनिटं विद्यार्थ्यांना जास्तीचे मिळणार आहेत. गैरप्रकार केल्यास विद्यार्थ्यांवर कारवाई होणार आहे. कॉपी प्रकरणे थांबविण्यासाठी केंद्रावर बैठे पथक असणार आहे. राज्य मंडळाची आणि जिल्हा प्रशासनाची मिळून सुमारे चारशे पथकं नियुक्त करण्यात आले आहेत.